तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज बघा पौष महिन्यातला रविवार आहे. मग रविवारची पूजा करते मी, दर पौष महिन्यातल्या दर रविवारी पूजा करते. तर चला आपण पूजा मांडून घेऊया. आता तयारी तर मी करून ठेवलेली आहे, ताटात सगळं काढून ठेवलं आहे. आता आपण पूजा मांडूया. चला आपण रांगोळी काढून घेऊया पाटाच्या कडेनं.
काढा काढा पटपट.
चला आपण पूजा करून घेऊया सूर्याची.
चला सूर्यदेवाची पूजा करायची आपल्याला. तर सकाळ सकाळ सूर्य आलेले आहेत. तर आमची योगिता पूजा करायला लागली इथं सूर्यदेवाची. होय, आज रविवार, रविवारची पूजा केली ना. आमची तुळस एकदम मस्त आली आणि योगिता आमची प्रत्येक वारी असते पूजा म्हणत, काही विषय नाही. पौष महिन्यात हे सूर्य काय काय ठेवलेलं आहे, हळदी कुंकू लावायला लागली. आता पूजा म्हणले की चांगलं असते ना. चला गं.
तर बघा अशा प्रकारे माझी पूजा मांडून झालेली आहे. आज आहे रविवार, त्यामुळं मस्तपैकी पूजा मांडून घेतली. आता इथनं पुढचा आपण ब्लॉग बघत राहा दिवसभरातला. पूजा तर मांडून झाली, आता उपास आहे म्हणल्यावर पेटपूजा पण काहीतरी नवीन काहीतरी बनवणार आहे. तर तुम्ही बघत राहा ह्याच व्हिडिओमध्ये, कारण मी तसं कधी बनवलं नाही उपासाचं, त्यामुळं मी बनवणार आहे, पण एवढ्या लवकर नाही. आता सकाळ सकाळ पूजा झाली, आपल्याला लय उशीर आहे त्याला, तर तुम्ही बघत राहा. तर चला इथं मी बटाटा आणि मिरची एकदम वाटून घेतली आणि इथं बघा भगर वाटून घेतले. मी भगर भिजू घातली होती. आता हे दोन्ही मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी ओतायचं आणि आपल्या उपासाचा पदार्थ तयार करायचा.
करायचा.
चला शेंगदाणा बारीक करायला लागली.
शेंगदाणे बारीक करून द्यायला लागली त्यांना गुळाचं गुळ टाकून
ही आजी आल्या त्या बघा आमच्या शेजारच्या. ते काय झालंय, त्यांची लाईटच लागना म्हणून त्यांनी आमच्याकडे आले ती शेंगदाणा बारीक करायला.
पोळ्या करून द्यायच्या नाताला, नातू आला त्यांचा.
हां, त्यांचा नातू आलाय, मग त्या नातूला शेंगदाण्याच्या पोळ्या
शेंगदाण्याच्या पोळ्या मग
त्यांना लय आवडते म्हण त्यांची आई देत होती, आता आजी देणार.
हं.
तर चला आपण पण आपलं उपासाचं करून घेऊया. हे तर मिरची पण कापून ठेवली त्यानं, ती तळून घ्यायची आहे. आता आपलं सगळं वाटून वगैरे तयार आहे, एकजीव करून तयार आहे. आता आपण डोसा करून घेऊया. नवीन पदार्थ आहे आपला,
डोसा काय आम्ही कधी खाल्ला नाही. डोसा बनवायला लागली वगैरे उपासाचा डोसा असतो काय कुठं?
उपासाचा डोसा आहे. उपासाचा कुठं असतो तुम्हाला दाखवते.
हं काय तर उगाच लागली इकडं साबुदाणा बारीक केला असेल.
साबुदाणा नाही त्याच्यात, म्हणजे तुमचं असं म्हणणं नाही का काय केलंय ते सांग.
मग काय हं उपास हं.
तर ह्याच्यात मी बगर बीज घातली होती आणि बटाट बारीक केला. असं पटकन कापून घ्यावं लागतं आता हे.
एकदाच मोठी पळी घ्यायची का नाही मग?
नसतं तसं
तसं काय नसतं. बघा आता कसला भारी डोसा उलटतोय असा.
हम्म, बघूया आता.
हम्म. तर मी बगर बारीक केली ती भिजू घातली होती आधी, परत त्याला बगरला बारीक केलं आणि एक बटाटा घेतला आणि त्याच्यात मिरची संग ती पण बारीक केलं, दोन्ही एक जेव केलं, मीठ टाकलं आणि आता तव्यात टाकलं.
बरं बरं बघू मग कसं झालंय.
हम्म. ते करून दाखवा बरं.
काय करायचं ते बायांचं काम आहे, गड्यांचं काम आहे का ते?
दा- मग नॉनस्टिक आहे ना, मग तुम्हाला पण जमेल.
जमतंय मी त्याला काय दावा ठीक आहे, असं पलटायचं आता.
दाखवा मग करून. काय
झाला डोसा उलटून झाला मस्तपैकी, दोन्ही कोण झाला. हे डोसा तर डोसा आपल्या तर काय अवघड काम आहे का? हं? रताळे.
चालू आहे
बहिणीचं बघून करायला लागली, बहिणीचं बघून तुला येतच नव्हतं. सारखं बहिणीचं बघून करायला लागली या त्या दिवशी गेल्यावर कुरवलीला.
बहिणीचं. मग आता कुणाचं तर बघूनच शिकत असते किंवा त्या मग आलं एकदा.
हा पण चांगलं आलंय तुला, चांगलं आलंय. हा एकदा केलं, एकदा केलं का तू सारखं खाचीन करून.
हं, बरं जाऊ दे, एकदा केलं नाही, एकदा बघून केलंय का नाही मग
हा हा केलं केलंय. परत अजून मध्ये माझा बी सोमवार धरीन, हे असलं करून खाईन असे म्हणणार, उपा धरणार पण असलं येतंय म्हणून.
असं असं करेल काय?
हा
तर चला आपलं झालंय बघा सगळं करून एक नंबर मध्ये. आता बघा ही अं, उपासाचं डोसं केलं, त्या संग खायला उपासाच्या डोश्याची चटणी पण केली मस्तपैकी. अं, मी कशाची शेंगदाणा आणि खोबरं मिक्स चटणी केली आणि थोड्याशा मिरच्या पण तळून घेतल्या, त्या सोबत दही पण घेतलंय खायला. आणि नाव काय तर उपास आहे बघा, उपासासाठी एवढं काय काय खटाटोप चालू आहे. तर तुम्ही पण असंच काय काय करताव का, खाताव का, सांगा कमेंट करून. मी तर काय उपास धरत नाही, धरला तर असला धरती बघा एक नंबरमध्ये, खाऊन पिऊन तंतर. तर एवढं डोसं केले तर आता शिवानीला खुशीला पण देऊया आणि आपण पण खाऊया. चला मग चला, आम्ही तर बसलो बघा जेवायला आता.
वा चांगलं झालंय बघ खाऊन आला या गोष्टीवर.
मीच बघू का, तुम्ही पण बघितलं असते की.
तुम्ही बघा, मी परत बघतो, माझं काय अडचण नाही होय.
मला पण द्या.
बरं आता तुम्ही खाऊन सांगा कसं
द्या
चांगलं झालंय का?
झाले. सांगा घेऊ आपण.
चांगलं झालंय. शाबूचं डोसं केले त्यांनी, चटणी केली आहे, दही आहे आणि शाबूचं डोसं.
मला चटणी नको.
हम्म डोसा हा यातलं खाऊन
वाढण्यात यायचं एक मिनिट व्हायला, खाण्यात दोन मिनिटं व्हायची.
हं, खाऊन सांगा त्यातलं.
मला
थांब की
कापड वर करून तशी
थांब देते.
चांगलं लागतंय, चांगलं तर लागतंयच की सगळं.
चांगलं लागते काय जरा होय.
हं
काय बी करा चांगलं लागतंय.
काय विचारा.
हं पण एवढं मात्र खरं आहे, उपास आहे आणि एवढं मोठं बनवून खायचं
हं
हम्म बरं आहे बरं आहे.
आणि मरून म्हणायचा उपास आहे.
वा जमलं की तुम्हाला का?
छान लागते, छान लागते.
अहो काय असेल ते खाऊन पिऊन.
मम्मा
हा
बरं बरं
खाऊन पिऊन
मम्मा मम्मा चांगली
खावा मग,
जेवण तू काय उपाय लागला.
लागते.
खावा मग. करू
तुम्ही पण खाऊन सांगा की कसं झालंय. एक घास खाऊन सांगा
सांगतो सांगतो.
का हो व्हिडिओत सांगायचं तर.
बरं मोठा आहे माझा म्हणून म्हणतोय का?
आमच्या चपात्या.
चांगलं झालं, चांगलं झालं.
हा, हो.
होय तर.
तर झालं बघा आमचं जेवण वगैरे सगळं. तर अं, माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि पूजा पण कशी वाटली, मी आज सकाळी पूजा केलेली ती पण कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ती तर हमखासच सांगा. तर चला, आजचा व्हिडिओ आपला इथंच समाप्त होते. Tata, bye bye.